नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, UPI आणि ATM वरून PFचे पैसे काढता येणार, तर केव्हापासून नवे बदल लागू होणार, अपडेट आले समोर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPFO कडून लवकरच खातेधारकांना UPI आणि ATM द्वारे PF रक्कम काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर याचा फायदा कोट्यवधी खातेधारकांना होणार आहे. तर मित्रांनो, श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या सचिव सुमित डावरा ANIला दिलेल्या माहितीनुसार मे किंवा जून मध्ये हा नवीन सुविधा लागू करण्यात येणार आहे. तर EPFO येत्या काळात UPIच्या माध्यमातून फंड काढण्यासंदर्भातील सुविधा देणार आहे. तर श्रम आणि रोजगार मंत्रालयाने NPCच्या शिफारसींना मंजुरी दिली आहे. तर त्यामुळं UPIच्या माध्यमातून पैसे स्वीकारण्याची किंवा काढण्याचा पर्याय उपलब्ध होणार आहे. तर डावरा यांनी दिलेल्या माहितीनुसार EPFO सदस्य तातडीनं 1 लाख रुपयांपर्यंत रक्कम काढून त्यांच्या बँक खात्यात वर्ग करू शकतात. याशिवाय UPI द्वारे PF खात्यातील शिल्लक रक्कम देखील तपासणी करता येणार आहे. तर EPFO न 120हून अधिक डेटाबेसला इंटिग्रेट करून प्रक्रिया डिजिटल करण्यात प्रगती केली आहे. क्लेम प्रोसेसिंगचा वेळ कमी करून 3 दिवसांवर आणला. PF काढण्यासाठी 95% क्लेम ऑटोमेटेड आणि सोपी करण्यावर काम सुरू आहे. यामुळं PF खातेधारकांना कोणत्याही बँक शाखेतून पेन्शन काढता येणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.